मी बनवते नाचणीचे घावणे आणि ते नाचणीचं पीठ काय काय केले ते मी तुम्हाला दाखवते, म्हणजे सांगते पुढे. आणि मला आता चटणीची तयारी केली तेवढ्यात लाईट गेली, मग पाटा काढलाय आणि पाट्यावर खोबरं घेतले अर्धी वाटी, 3 ते 4 लसूण पाकळ्या घेतलेत गावरान, अर्धा इंच अद्रक घेतले, 2 हिरव्या मिरच्या घेतलेत कारण मुलं खातील म्हणून तर, आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ते टोपला काढलेला आहे. टोपल्यावरती असं पलटी करून घावणे ठेवायचे. बिडाचा तवा गरम करून घेतलाय आणि इथे नाचणीचं घावणे काय काय केले ते मी तुम्हाला सांगते. आपण एकीकडं घावणे टाकूया आणि एकीकडं चटणी करायची. तर यामध्ये नाचणीचं जाडसर पीठ म्हणजे मीडियम पीठ मी लाडूसाठी करून आणलेलं, तर ते थोडंसं ठेवलेलं घावणे करण्यासाठी. तर त्यामध्ये मी एक 3 ते 4 चमचे म्हणजे पाववाटीपेक्षा कमी जाडा रवा असतो ना आपला, उपमा करतो तो, तो रवा घातलेला आहे आणि नाचणीचं पीठ घातलेलं आहे. अशा पद्धतीने पातळ करून घेतलेलं आहे हे बघा. आणि थोडंसं मीठ घातलं यामध्ये, बाकी काही घातलेलं नाही आहे. आणि असं आपल्याला प्रत्येक टायमाला जेव्हा आपण घावणे घालू तेव्हा असं हे करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे, कारण आहे ना घावणे थोडे पातळच असले ना, पीठ पातळ भिजवायचं आपल्याला, कारण जास्त जाडसर केलं ना मग जाळी चांगली पडत नाही. आणि आता प्रत्येक टाइम आपण ते कपामध्ये घ्यायचं नाही, पण घालून घ्यायचं. तर मी आता तुम्हाला दाखवते. चला आता आपण तवा तापलेला आहे, तव्याला तेल लावून घेऊया थोडंसं. सर्व बाजूने पसरून घेतलंय तेल. आपण बनवत आहे नाचणीचे घावणे, जाळीदार अगदी. आता मी मोबाईल एका बाजूला ठेवून देते आणि तुम्हाला दाखवते घावणे कसे बनतात ते. तांदळाचे पण बनतात, आपण नाचणीचे बनवतोय. आपण तुम्हाला दाखवल्याप्रमाणे असं हे करून घेऊया आपण याप्रमाणे. स्वाद किचन बोलते ते मस्त. आजचा मेनू नाचणीचे घावणे आणि चपाती. आता हे बघा, स्टार्टिंग पासून असं करायचं. इथे त्या बाजूने असं घावणा घातलेला आहे. आता आपण यावरती प्लेट ठेवून देऊया. इकडे ठेवलेलं आहे. आता हे पण आपण इथे एका बाजूला ठेवू. आता आपण चटणीची तयारी करूया. इथे घावणा होतोय तोपर्यंत आपण इथे खोबरं आणि हे ठेचून घेऊ चांगलं. पाट्याच्या खाली मी कपडा ठेवलेला एक. पहिल्यांदा खोबरं, आलं आणि लसूण हे आपण ठेचून घ्यायचंय.
लाईट गेल्यामुळे सर्वकडे शांतता आहे. सहसा जात नाही लाईट, पण आज कशी काय लाईट गेलेली आहे माहिती नाही. आणि आता उडदाचे पापड केलेले तेव्हाच पाटा काढलेला. हा पाटा मम्मीचा आहे, म्हणजे सासू माझी, सासूला माझ्या मम्मी बोलते. तर मम्मीने घेतलेला तेव्हा, भरपूर वर्ष झाली. तर तो काय मी गावाला दिला नाही, इथंच ठेवून घेतला. पाट्यावरच्या चटणीचा मस्त चव येते पाट्यावरच्या चटणीची. ह्याच्यामध्ये एकदम तिखटवाल्या मिरच्या असतात ना, त्या घातलेत मी. लसूण आणि आलं ह्याच्यामध्येच ठेचून घेऊ आपण आणि कोथिंबीर पण ह्याच्यातच घालून घेऊ आणि थोडंसं पाणी घालून, म्हणजे हे बघा एक चमचाभर पाणी घातलेलं आहे. आता आपण वाटून घेऊ. या चटणीला फोडणी वगैरे नाही दिली ना तरी चालेल. एकीकडे घावणे होईपर्यंत चटणी होऊन जाईल. आणि अशीच आहे ना, म्हणजे हिरवी चटणीऐवजी आहे ना लाल मिरच्यांची चटणी माझी आई बनवायची, म्हणजे तिखट घालून. आणि चटणीचा गोळा तो पण मस्त, म्हणजे घावण्याच्या चटणी, घावण्या नाचणीच्या घावण्यांबरोबर तो पण मस्त लागतो. पाट्यावर वाटलं ना, अगोदर अशी ओबडधोबड वाटून घेते, परत एकदा वाटू आपण. एकदा दोनदा वाटायला लागेल, कारण पाट्याला ना टाकी लावली जाते, तर टाकी लागलेली नाही माझ्या पाट्याला जास्त अशी. तर आता आपण घावणा पण बघूया. झाकण ठेवलेलं तर ते काढून घेते मी. वरून थोडंसं तेल घालूया, म्हणजे सुटेल ते बाजूने. आता काढून घेऊ आपण. आता मागाशी एक मी घावणा करून बघितला, हा जास्तच पातळ झालेला आहे. तर आता हे आपण भिडाच्या तव्यावरती आम्ही करत नाही, पहिल्यांदा करून बघते मी, बोली बघू तरी करून होते का नाही म्हणून. तर आता हा बहुतेक घावणा चिकटलेला आहे, थोडा जाडसर आपल्याला करायला पाहिजे, पण सुटतेत घावणे.
तांदळाचे घावणे मी डोशाच्या तव्यावरती करते. हे बघा, होतेच तुटलाय घावणा पण, पण छान जाळी पडते. तर आता मी पोलपाटावर ठेवून देते हे घावणा. हा लाईव्ह बंद झालेलं, लाईव्ह बंद झालेलं. मोबाईल तापलाय, कारण टॉर्च चालू केली मोबाईलची, म्हणून टॉर्च नाही चालू करत. आता परत घावणा सोडते मी. दुसरा पण घावणा घातलाय मी. तर चटणी वाटून घेते. छान अशी चटणी वाटायची. मीठ घातलं नाही, मीठ घालते. पहिल्यांदा वाटून घेऊ. तिखट केली नाही जास्त, कारण दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत ना, त्या तिखटच आहेत. लवंगी मिरच्या बोलतात, जास्त तिखट असतात त्या. लाईट गेले आणि गावाला पाऊस पडलाय महाडला. आमचं गाव महाड, तर गावाला पाऊस पडलाय. आता आंबे वगैरे जेवढे आलेले आहेत ते एवढे पडले असतील बहुतेक सर्व. मधीच पाऊस आला ना की मधीच सगळी हे होते नुकसानी सर्व. आणि पहिलं पाट्यावरतीच सगळं केलं जायचं, वाटण सर्व. त्याची चव मस्त येते पाट्यावर वाटलेली असली की. आणि ते चुलीमध्ये भाजलेलं असायचं गोडं वाटण चुलीवरती, म्हणजे कांदा खोबरं चुलीवर मध्ये भाजून गोडं वाटण करायची काकी, म्हणजे आम्ही पण करायचो. तर काकी एवढं वाटण एकदाच म्हणजे आठवड्याचं करायची. त्यामध्ये जाडं मीठ घालायची. म्हणजे जाडं मीठ घातल्यामुळे आहे ना वाटण टिकायचं चांगलं. तेव्हा काय फ्रीज नव्हता, पाणी न घालता ते वाटण कांद्याच्या जो पाणी असायचा त्याच्यामध्येच हे कराय वाटलं जायचं. हा,
ये करंट का कुछ पता है?
नहीं, नहीं पता है. नहीं, मैं लाइव हूँ यूट्यूब पे, मोबाईल चालू है.
लाईट येणार आहे की नाही ते विचारते. आता आपण हे काढून घेऊ, परत तेल सोडू. लाईट कधी येणार आहे काय ते विचारत होते बाजूवाले. मला पण काय माहीत नाही कधी येणार आहे लाईट काय नाही ते. आणि हे बाजूचे कोपरे सोडून घेऊ आपण घावण्याचे. चुलीवर कसा सर्व बाजूने हे होते. हा घावणा मस्त झालेला आहे बघा, हा अक्का निघेल घावणा. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, ह्याला पहिला राबवला मी चांगले, म्हणजे काय बोलतात भिडाच्या तव्याला. हे बघा दिसू शकतोय. आणि घावणे एकाच बाजूने शेकवतात किंवा तुम्ही दोन बाजूने पण शेकू शकता. थोडी लाईट लावून दाखवते. हे बघा मस्त जाळी घावणे झालेले आहे. आता दुसरं पण घालून घेते मी. त्याला लगेच असा अर्धा कांदा घेतात चिरलेला आणि त्याला तेल घालून हे करायचं. प्रत्येक टायमाला आपण घावणा घालू तेव्हा एकदाच फिरवायचं तपामधून, एकदाच घालून घ्यायचं. आणि मध्ये मध्ये जिथे गॅप असेल तर तिथे आपण पीठ सोडून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. चटणीमध्ये चवीप्रमाणे मीठ घालत आहे. यामध्ये तुम्ही जिरं पण घालू शकता, पण मी आहे ना साधी सोपी अगदी अशी चटणी बनवत आहे, झटपट अशी होणार आहे. आता थोडंसं पाणी घालून घेऊ आपण. म्हणजे आहे ना आता लास्ट आपण एक वेळा आता पाट्यावरती वाटून घेऊ. मस्त अशी चटणी. मिक्सरच्या याच्यापेक्षा या चटणीला चव मस्त लागते. तर आता आपण हे फायनल चटणी आता एकदा वाटून घेऊ पाट्यावर. ह्या पाट्याला टाकी लावून घ्यायला पाहिजे, ते गावाला घेऊन जायला पाहिजे.
छान अशी चटणी वाटून घेऊ आपण. पाट्याचा आवाज येतोय बघा कसा. कोण कोण आले? पाऊस आहे का? हो, पाऊस आहे. जेवण झालं का? हे काय जेवण होतंय. मुलांसाठी नाचणीचे घावणे आणि चटणी बनवते. गावाला इकडे आमच्या इथे पनवेलला पाऊस नाहीये, गावाला महाडला पाऊस पडलाय. बहुतेक आंबे वगैरे आले असतील ना, तर ते गावाला आता पडले असतील. सर्व नुकसानी. मधूनच पाऊस. इथे ढगाळ वातावरण होतं दुपारपासून. आपण इथे घावना पण इथे शिजवूया. हा हा हा, मस्त. एकदा घावणे आपल्या बरोबर आले ना, लय आनंद होतोय बघा. इकडनं थोडा पचायला पाहिजे. एका बाजूने तवा हे होतंय, आता इकडे होईपर्यंत मस्त असा घावणे होईल. आता तांदळाचे घावणे पण बनवीन. गावाला घावणे आणि चहा, कोरा चहा असतोय नाश्त्याला, चटणी क्वचितच. घावणे आणि आंबोळी मामाची आई मस्त बनवते माझी. मामाची आई बनवते ना, मुलांना लय आवडतात. एकदा तर आईने बनवून दिलेला ना, आम्ही जायचं ना म्हणून तर आईने अगोदर बनवून ठेवलं आणि डब्यामध्ये घेऊन आलो आम्ही आणि मग ते खाल्ले मस्त एकदम. आईने चटणी नव्हती केली, मग इथे येऊन मी गावावरून घेऊन आलेली घावणे. आता हा बघा, त्याला आपण दोन्ही बाजूने शेकून घेऊ घावण्याला. हे बघा, एकदम मस्त अशी चटणी झालेली आहे. आणि आहे ना, आपण घावना काढून घेऊ आपण.
घावणं काढून घेऊ आणि त्याला तेल घालू. आता लास्टला जे आहे तर ते पण आपण करून घेऊ. झाकण ठेवते. ही चटणी काढून घेते. हे बघा, चटणी तयार झालेली आहे मस्त अशी. पाणी घेते एक मिनिट, डिशमध्ये काढून घेते चटणी. आणा. हे बघा, चटणी ठेवले. आता हे बाजूला ठेवू. आणि हे चटणीचं जे वाटलेलं हे आहे ना, तर ते काय करणार आहे, उद्या डाळ वगैरे केली ना तर त्यामध्ये मी घालेले पाणी. तर इथे असे धुवायचं थोडं पाणी घालून. हे बघा, हे एवढं पाणी डाळीमध्ये किंवा आमटीमध्ये किंवा भाजी वगैरे काय केली ना तर त्यामध्ये पाणी घालायचं. हे असंच वाया नाही घालवायचं. सर्व पाटा असं धुवून घ्यायचा. हे बघा, ह्यामध्ये केवढं आहे. मस्त फोडणीची डाळ करायची आणि त्याच्यामध्ये हे पाणी घ्यायचं. इथे मी बाजूला हे घेतलं आणि असं करायचं. हे बघा, हे आता मी ग्लासमध्ये ठेवून देईन. उद्या जर डाळ वगैरे केली तर त्यामध्ये हे पाणी घालेन मी छान असं. आता हे पाटा बाजूला ठेवून देते. आता घावणे झालेले आहे, अजून एक राहिला आहे तो मी करते. हे बघा, होऊ दे अजून, तोपर्यंत पाटा धुवून घेते मी. आणि वरवंटा पण धुवून ठेवते लगेच, म्हणजे झटपट असं. पाटा ठेवून देते बाजूला. आता आपला हा बघू.
आपण घावणं झालंय हे. बाजूने जो घावणा जर चिपकलेला आहे म्हणजे ह्याला, तर तो आपण काढून घेऊ. थोडंसं तेल, आता एकच घावणा होईल तर तो आपण करून घेऊ. आता मी हा पाटा आहे ना ठेवून देते खाली, तुम्हाला ताट लगेच करून दाखवते. लगेच किचन पण पुसून घेऊया, म्हणजे जास्तीचं काम आपल्याला राहणार नाही. आता तुम्हाला दाखवते मी घावणे. ताट लगेच करून घेते इथं. ह्याला काही मी फोडणी देणार नाही आहे चटणीला. ताट घेतले. लाईट कधी येते काय माहीत नाही. आणि इथे बघा, आता मी टॉर्च लावते मोबाईलची. इथे लसूण खोबऱ्याची चटणी, जी सकाळी जर तुम्ही लाईव्ह नसेल बघितला तर त्याच्यामध्ये लसूण खोबऱ्याची चटणी केलेली आहे, तर ती थोडी सुकी घेत आहे. भरून ठेवलेली आहे बरणी भरून. आणि आता ही जी आपण पाट्यावर वाटलेली चटणी आहे तर ती घेते मी. छान अशी फोडणी द्यायची गरज नाही याला. आणि ते नाचणीचा जाळीदार घावणा मस्त असा. आता अजून एक आपण काढून घेऊ. हा घातलाय तो अजून पचायचा आहे, म्हणजे अजून वाफ नाही झालेली आहे त्याला, वाफ नाही भेटली चांगली. अजून एक दुसरा घालू. छान असे नाचणीचे घावणे आणि हे झालेलं आहे नाचणीचे घावणे आणि खोबऱ्याची चटणी पाट्यावर वाटलेली छान अशी. या जेवायला. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हा घावणा होईपर्यंत इथे देते. मस्त असे नाचणीचे जाळीदार घावणे तयार झालेले आहेत. पाट्यावर वाटलेली खोबऱ्याची चटणी आणि ही लाल चटणी आहे ह्याची खोबऱ्याची, सुक्या खोबऱ्याची आणि ओल्या खोबऱ्याची. तर आता हे आपण आता काढून घेऊया. आपण घावणा बाजूने सोडून घेऊया. ह्या भिडाचा तवा आहे, तो मामाच्या आईने दिलेला मला. तर त्याच्यावर मी करतच नव्हती, कारण पहिला स्टार्टिंगला केलं तर होत नव्हते घावणे, पण आत्ता होतेच. म्हणजे त्याला मी त्याच्यावरती फ्राय वगैरे, फ्रायच्या वस्तू आहेत म्हणजे पदार्थ आहेत, तर त्या मी करत होती. तर त्यांनी तो राबला चांगला जातो, बोलतात ना राबला, राबून घ्यायचा, तर तो राबला आहे मस्त असा. आणि आता जी वस्तू घेतली ती तिथल्या तिथे ठेवून द्यायची. आणि आता हा घावणा आहे तो आपण दुसऱ्या बाजूने पण परतून घेऊया. हे बघा, जाळी आली आहे की नाही, आणि ट्रेन पण आली. छान अशी जाळी आलेली आहे घावण्याला, एकदम मस्त. हे बघा. चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा लाईव्हमध्ये. Bye bye.